नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत आजचे महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळवण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नोटिफिकेशनमध्ये ऑल म्हणा. कळवण 225 ते 2005 सरासरी 900 रुपये. संगमनेर 200 ते 1851 सरासरी 1025. मनमाड 250 ते 1280 सरासरी 1000. सटाणा 115 ते 1565 सरासरी 790. कोपरगाव 500 ते 1600 सरासरी 1100 रुपये. नेवासा घोडेगाव 400 ते 1800 सरासरी 1000. श्रीरामपूर 600 ते 1600 सरासरी 1150. पिंपळगाव बसवंत 300 ते 2301 सरासरी 1100. पिंपळगाव बसवंत सायखेडा 600 ते 1500 सरासरी 840 रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण बघत आहात महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील उन्हाळी कांद्याचा आजचा बाजारभाव. पारनेर 200 ते 2400 सरासरी 1275 असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघत आहोत प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. कांद्याच्या आवक ही वाढलेली आहे. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.